प्रणाम. गॅप नंतर भेटतोय, पण ही गॅप जी होती ती एका आनंदोत्सवाची होती, त्यामुळे ती जाणीवपूर्वक एक 15-20 दिवस मी ब्रेक घेतला होता. आता ब्रेक घेण्याचं काही कारण नाही, रोज भेटणार. आणि आज पहिला महत्त्वाचा जो मुद्दा आहे जरांगेंच्या संदर्भामध्ये, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की फडणवीसांखालोखाल जर या विषयाचा जर कोणी अभ्यास केलेला असेल, मी फडणवीसांच्या खालोखाल म्हणतोय, तर आपल्या प्राध्यापक दयानंद नेने यांनी तो केलेला आहे. आणि सातत्याने त्यांच्या पोस्ट पण फेसबुकवर येत होत्या. माझी उत्सुकता होती खरं म्हणजे इथे आणून त्यांचं भाष्य घ्यावं म्हणून, पण मी स्वतः अडकलेलो होतो फेस्टिव्हिटीमध्ये, त्यामुळे ते काही जमलं नाही. पण आता आज सर मी ना तुम्हाला ते थोडंसं रॅपिड फायरसारखे प्रश्न बरेच विचारणार आहे. याचं कारण असं आहे की मोठं विवेचन तर आहे अपेक्षित, म्हणजे तेही मी चुकू शकत नाही आहे, पण बरेच प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहे आणि माझ्या निरीक्षण परीक्षण वगैरे मधून निर्माण झालेले आहेत, तर त्याचे मला फटाफट उत्तर पण.
आपण मिक्स करूया ते.
हां,
सुरुवात करू सब्जेक्ट इंट्रोड्यूस झाल्यानंतर.
नाही, आधी फटाफट, आधी फटाफट. सर कसं आहे ना की तुम्ही फडणवीसांना जाणता, फडणवीसांचे मित्र तुमचे मित्र आहेत, माझेही बरेचसे मित्र फडणवीसांचे मित्र आहेत, आपणही मित्र आहोत त्यांचे. शिवाय एकनाथ शिंदेचे आणि माझे तर अत्यंतच जिव्हाळ्याचे बंधुभावाचे संबंध आहेत. तर या लोकांच्या टचमध्ये आपण असतो. सर, मनोज जरांगे निघाले, मनोज जरांगे आले, मनोज जरांगे उपोषणाला बसले, मुंबईमध्ये काही तणाव निर्माण झाला. या सगळ्या काळामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लोक मला सांगत होते, जे फडणवीसांच्या जवळ होते ते, एकनाथ शिंदेना तर मी कोटच करणार आहे, ते सांगत होते की फडणवीसांना काहीही टेन्शन नाही आहे, he so relax, confident, happy. आणि ते गणपती वगैरेला जात आहेत, मस्तपैकी दर्शन घेत आहेत, अमित शहा आले त्यांच्याबरोबरही फिरले, he was so relax. Sir, he relax जो त्यांचा सगळा बॉडी लँग्वेज, फेशियल एक्सप्रेशन, विचार, मित्रांशी बोलणं, लोकांकडे, अरे छोट्या छोट्या मित्रांकडे पण गेले ते गणपतीला. इथे मीडियावरून असं वाटत होतं की आता इथे काय ज्वालामुखी फुटतो काय फुटतो, आणि हा माणूस इतका शांतपणे कॉन्फिडंटली फिरत होता. हे एक भाग झाला. म्हणजे मला तुमच्याकडून पहिलं रॅपिड फायरचं उत्तर होतं की फडणवीस इतके कॉन्फिडन्स, शांत, पीस ऑफ माइंड सांभाळून आणि मजेत होते. आणि एकनाथजींना मी विचारलं, मी म्हटलं आता जरा टेन्शन आहे ना? नाही म्हणे, कसलं टेन्शन? नाही म्हटलं आता जरांगे बसले. नाही, नाही, ते मुंबईमध्ये त्यांना येऊ देण्याचा जो निर्णय झाला तो मुळामध्ये कोणत्या फॉर्म्युल्यावर कॉम्प्रोमाइज फायनली होणार यावरच झाला. नाही तर मुंबईत त्यांना येऊच दिलं नसतं. इथे त्यांना मुंबईत येऊन विजय साजरा करण्याची संधी मिळावी म्हणून ते दिलं गेलं. पोलिसांनी कुणालाही लाठीसुद्धा उगारली नाही आणि गरजच नाही ना. 4-5 दिवसात हे सगळं कशा रीतीने संपणार आहे हे देखील आम्हाला माहिती आहे. तर टेन्शन काय घ्यायचं? एक मराठा समाजाचा विषय आहे. उलट आहे की <clears throat> काही लोक असं म्हणतात की बाबा एकनाथ शिंदेचे लोक त्यांना अन्न पाणी वगैरे पुरवत होते, काही लोकांना तसं बोलले देखील. तर थोडं मराठा म्हणून त्यांच्याकडे बघितलं पाहिजे. मराठा आंदोलक म्हणजे काय वैरी नव्हते सरकारचे, आणि सरकारला कोऑपरेट करायला जरांगे तयार झाल्यानंतरच त्यांना मुंबईत येऊ दिलेलं आहे. आता या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी तर क्लिअरच केलं त्यांच्या रिलॅक्सेशनचं कारण. ते दरेबिरेला जाऊन आले मस्तपैकी गणपती करून, आणि फडणवीस सुद्धा गणपतीमय होते, ते जरांगेमय नव्हते. आपला मीडियाच जरांगेमय होता. तर फडणवीस एवढे होते तर आधीच हे सगळं ठरलं होतं, त्याप्रमाणे झालं असं तुम्हाला वाटतं का?
थत्ते साहेब, एक मराठीमध्ये फ्रेज आहे, सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम अप्रियम अपि अप्रियम.
न ब्रूयात सत्यम अपि अप्रियम. नाही सर, तुमच्याकडून नाही ना अपेक्षा तशी.
तर मला आज हे थोडंसं ह्या विषयावर बोलताना धर्मसंकट आलेल्यासारखं झालेलं आहे.
नाही नाही नाही, अजिबात नाही, नाही नाही, धर्म नाही, संकट नाही. सर, जे खरं आहे ना ते तुम्ही बोलता म्हणून आम्ही तुम्हाला नमस्कार करतो.
कारण की नाही नाही हे
तुम्ही माझ्यापेक्षा वयाने खूप लहान आहात तरी मी तुम्हाला नमस्कार करतो, कारण तुमची बुद्धी, तुमचं विश्लेषण आणि सत्य प्रमाणता, त्यामुळे प्रियम ब्रूयात अप्रियम ब्रूयात. तुम्ही तुमच्या फेसबुक वाचून तुम्हाला हल्ली महाराष्ट्राचे सुब्रमण्यम स्वामी म्हणायला लागले लोक.
मग मला वाटलं बंद करायला पाहिजे, मला सुब्रमण्यम स्वामी म्हणू नका.
नाही नाही नाही, whatever it is sir, बिंदास, जे खरं आहे ते.
anyway, नाही, एक आहे, फडणवीस टेन्शन फ्री होते हे आपण आज बोलतोय. काल सगळं झाल्यानंतर, कालपर्यंत मी ज्या ज्या भाजपच्या किंवा इतरही पत्रकार मित्रांशी किंवा काही विश्लेषकांशी वगैरे चर्चा करत होतो, त्या सगळ्यांना फडणवीसांच्या डोळ्याखालचं काळं दिसायला लागलेलं
नाही, पण ते त्यांच्या येतं नेहमी नेहमी येतं.
आणि फडणवीसांच्या चेहऱ्यावर एक वेगळा तणाव दिसतोय. नंतर नाही, असं भाष्य नाही, असं भाष्य नाही, म्हणून म्हणतो की हे
सर ते कसं आहे ना, जसं दृष्टी तशी सृष्टी. त्यांनी जे गॉगल लावले होते त्यांना टेन्शन होतं,
नाही, मी तेच म्हणतोय की असं
फडणवीसांना अटेन्शन होतं, टेन्शन नव्हतं.
नाही, हे आपण सगळं आज बोलतोय, सगळं नाही म्हणतात ना, all is well that ends well.
नाही सर, आधी आपण व्हिडिओ केले असते ना तरी हा माझं वाक्य असतंच की एवढं सगळं चाललं असलं तरी नेने साहेब फडणवीस टेन्शनमध्ये नाही, त्यांना माहिती आहे कुठल्या दिवशी काय होणार आहे. कोर्ट सुद्धा आता त्याच्याबाबत आपल्यावर मर्यादा आहेत, पण कोर्ट काय निर्णय देऊ शकतो याचाही अंदाज त्यांना होता. आणि तो तसा कोर्टाने दिल्यानंतर बघा जरांगेनं कसं त्यांनी पॅक केलं की कोर्टाने जवळजवळ त्यांना उचलून गणपती बाप्पा त्यांना करा आणि बाहेर न्या सांगितलं होतं.
नाही, मी तुम्ही आत्ता फॉरगिव्ह मी, पण तुम्ही आत्ता जे बोलताय ते थोडंसं तुम्ही भाजपमय झालंय असं मला वाटायला लागलंय.
मी नाही नाही मी मी मी
हां, कारण की नाही, कारण की फडणवीसांचे हे सगळे गुण अचानक काल रात्री 6 वाजल्यानंतर लोकांना एकदम दिसायला लागले, लोक बोलायला लागले, मला मेसेजेस यायला लागले. आणि मी एका माझ्या मित्राचं कोट पण केलंय फेसबुक ह्याच्यावरती की आम्ही 2 दिवसापूर्वी जेव्हा आमच्यात चर्चा झाली तेव्हा एकमत झालेलं होतं की फडणवीसांना आपल्या आयुष्यात, राजकीय आयुष्यातलं सर्वात मोठं चॅलेंज आहे. आणि दोघांचं एकमत होतं की ह्यातनं जर का ते बाहेर पडले तर ताऊन सलाखून बाहेर पडतील आणि आणखीन उज्ज्वल त्यांना भविष्य होईल. आता त्या समोरच्या व्यक्तींनी
पण तुम्हाला अशी शंका आली होती की फडणवीस याच्यात फेल होतील? असा क्षण आला होता?
हे नाही, असा क्षण आलेला होता आणि मी ते फेसबुकवरती लिहिलं पण होतं. आणि फडणवीस फेल होतील पेक्षा हे आंदोलन हाताबाहेर जाईल ही एक भीती, ही एक भीती होती.
ते तर कोर्ट पण बोललं होतं.
आणि कसं आहे, एक छोटी ठिणगी पडली ना तरी तो मोठा स्फोट होऊ शकतो. तर त्यामुळे असं काही जर का विपरीत घडलं तर काय होईल, ही मेन काळजी होती. आणि त्या अनुषंगाने मी लिहिलं पण होतं की फडणवीसांनी त्यांना आत येऊन द्यायचंच नव्हतं. आता जे भाजपवाले आधी हा सूर थोडासा आलापत होते प्रायव्हेटमध्ये, ते आज सकाळपासून मला सांगायला लागले की फडणवीसांनी कॅल्क्युलेटेड रिस्क घेतलेलं, फडणवीसांनी त्याला आत येऊन दिलं कारण की फडणवीसांचा हा प्लॅन होता. मी त्यांना म्हटलं की मी जे माझ्या फेसबुकचं टायटल दिलेलं आ बेल मुझे मार, तर तुमचं हे आत्ताचं भाष्य जे आहे ना ते आ बेल मुझे मार पार्ट 2 आहे. कारण की हे जर का बाहेर गेलं आणि अजून 2 महिन्यानंतर लोक तुमच्या तोंडामध्ये तुमचे दात घालतील आणि म्हणतील की हे सगळं स्क्रिप्टेड होतं, तुम्ही आम्हाला मूर्ख बनवला. आणि ज्या शिव्या जरांग्यांनी 5 दिवस दाखवल्या व्हायला फडणवीसांना, त्या शिव्या सगळे मराठी तुम्हाला आणि फडणवीसांना पुन्हा घालायला लागतील की जर काय स्क्रिप्टेड होतं, फडणवीसांना माहिती होतं वगैरे आपण असं म्हटलं तर. त्यामुळे मी जे म्हटलं धर्मसंकट आहे.
सर कसं आहे ना, ते बिग बॉस सारखं कुतूहल आहे.
नाही
बिग बॉस मधून बाहेर पडल्यावर प्रत्येक जण मला विचारतो हे स्क्रिप्टेड होतं का डायरेक्टेड होतं?
नाही, मी तुम्हाला जे म्हणतो की
तर मी म्हणतो स्क्रिप्टेड नव्हतं पण डायरेक्टेड होतं. फडणवीसांचा हा सगळा गेम जो होता परांगेचा, तो मला असं वाटतं स्क्रिप्टेड नव्हता पण डायरेक्टेड होता.
हां, नाही, मला एक आहे,
जरांगे पण टेन्शन नव्हतं सर. बघा टुणटुणीत झाला एका दिवसात. आता कालपर्यंत उपोषण त्यांनी केलं, ते बरोबर आहे.
नाही, all is well that ends well म्हणतात. तर ह्या न्यायाने जर का आपण बोलायचं झालं तर आज जे काय मी बोलतोय मी थोडंसं बॅलन्स बोलण्याचा प्रयत्न करीन, कारण की स्वभावतः माझी मतं काही काही स्फोटक आहेत, त्यांनी बरीच कॉन्ट्रोवर्सी निर्माण झाली आहे पूर्वी, होऊ शकते आत्ता. त्यामुळे थोडासा बॅलन्स राखून, कारण की गणपती महोत्सव सुरू आहे, जरांगे आणि यांना काल गणपती महोत्सवाची भेट दिली आहे सरकारनी, असं एक सूर आहे जो खरा पण आहे. आनंदात ते सगळे परत गेलेत, आनंद उत्सव साजरा करतायत. जरांगांच्या भाषेमध्ये बोलायचं तर गुलाल उधळतायत सगळीकडे आणि गुलाल उधळत ते सगळे गेले. भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते पण खुश आहेत की एकदाच काय बलांट म्हणतात त्याला, काय म्हणतात, बालंट.
बालंट.
बालंट टळलं.
संकट टळलं.
संकट टळलं आणि हे सगळं काही प्रॉब्लेम न होता सुटलं म्हणून ते खुश आहेत. फडणवीस आणि सरकार खुश आहेत, कारण की नॅचरली ह्या एका मूवनी, आणि त्याला एकदम मास्टर स्ट्रोक म्हणायचा की नाही, पण आजच्या घटकेला मी तो म्हणू शकेन की फडणवीसांनी जो समजूतदारपणा दाखवला, जे दोन स्टेप मागे गेले असं सगळं लोक म्हणतायत, मी म्हणत नाहीये, पण ते दोन स्टेप मागे गेले आणि जो समजूतदारपणा दाखवला आणि महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेचं हित जे जपलं, त्या परिस्थितीनी विरोधकांना अशी एक कानफटात बसली आहे जोरात. तुम्ही बघा, काल संध्याकाळपासनं एकाही विरोधी पक्ष नेत्याचं, शरद पवार साहेब, सुप्रिया सुळे, ते आता फारच टिवटिव करत होते आधी, नंतर राष्ट्रवादीचे नेते, उबाठाचे नेते, संजय राऊत, अभिनंदन केलं, सगळे चिडीचूप झालेत,
संजयनी आज सकाळी अभिनंदन केलं फडणवीसांचं. त्यांनी म्हणाले सगळे श्रेय फडणवीसांनाच आहे.
सगळं चिडीचूप झालेत. कारण की जरांगे काल बोलता बोलता जे बोलून गेले की आपल्यातलं वैर संपलं आणि आता बघा मी सगळे मराठी तुमच्या पाठीशी उभे करतो, असं ते बोलताना ह्यांना विखे पाटलांना बोलताना बोलले ते.
मीडियाला बरोबर बोलले.
तर त्यामुळे एक सणसणीत चपराक बसली आहे विरोधकांना आणि हा एक फार मोठा प्लस पॉईंट फडणवीसांनी स्वतःसाठी आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीसाठी मिळवला आहे असं मला वाटतं.
नाही, बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे. त्याच्यामध्ये एक दुसरा प्रश्न असा आहे की आता सकाळपासून भुजबळ, ओबीसी लक्ष्मण हाके वगैरे यांनी परत दुसरा सूर आळवायला सुरुवात केली आहे. तर आता बीजेपीचा आधार ओबीसी आहे, तर at the cost of OBC, कारण ओबीसी काय आपलेच आहेत ना, जातात कुठे? या टेकन फॉर ग्रँटेड भूमिकेतून फडणवीसांनी मराठ्यांना गोंजारलं आणि यांना बोचकारलं, असं काही झालंय?
याचं उत्तर मी असं देतो की हे जे काय काल संध्याकाळचं नाट्य आणि ते लाईव्ह झालं, सगळ्यात चांगलं काय झालं, हे सगळं देशापुढे लाईव्ह झालं, त्यांच्या वाटाघाटी लाईव्ह झाल्या, त्यांनी जो मसुदा आणला तो जरांगे साहेबांनी वाचून दाखवला त्यांच्या सगळ्या अनुयायांना, त्यांच्या लीगल टीमला, एक एक पॉईंट हा बरोबर आहे का, काय करायचं वगैरे सगळं विचारून झालं. मग त्यांनी तो अप्रूव्ह केला, मग तो GR घेऊन आले आणि मग त्यांनी उपोषण सोडलं. हे सगळं ट्रान्सपरंटली मीडियासमोर झालं. त्यामुळे जरांगेंना आणि त्यांच्या अनुयायांना अशी कुठेही आता जागा उरली नाही आहे की यांनी आम्हाला मूर्ख बनवला, नाही मूर्ख बनवला, आम्हाला सांगितलं एक आणि केलं दुसरं, असं काही होणार नाही यापुढे.
दबाव आणला. हा,
पण जे काय काल झालं, मला एक स्पष्टपणे प्रश्न विचारायचा आहे की जरांगे साहेब यासाठी केला होता का तुम्ही हा सगळा अट्टहास? म्हणजे तुम्हाला काय नवं मिळालं यामध्ये?
क्या बात.
माझ्या मते जरांगेंना काहीही नवं मिळालेलं नाही आणि हे मी तुम्हाला 5 पॉईंट सांगतो ज्यांनी मी ते प्रूव्ह करू शकतो.
सांगा तुम्ही. येस.
24 जानेवारी 2024 रोजी जरांगेंचं असंच एक मोठं भगवं वादळ अंतरवाली सराटीतनं निघालं होतं आणि त्यांना वाशीला थोपवण्यात आलं. ते येऊन वाशीला थांबले आणि तिकडे त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांना जाऊन भेटले. त्यांची तिथे चर्चा झाली. दोघांनी हातात हात घालून वरती विजय महोत्सव साजरा केला, गुलाल उधळला, पेढे खायला घातले एकमेकांना, GR exchange झाले आणि जरांग्यांनी तो मराठ्यांचा सगळ्यात मोठा विजय आहे असं त्यावेळेला घोषित केलं.
गुलाल उधळला.
काल संध्याकाळी काय वेगळं घोषित केलं? जरांगे साहेबांनी ग्लासभर तो ज्यूस प्यायल्यानंतर आपला विजय झाला हो म्हणून त्यांनी सगळ्या महाराष्ट्राला संबोधून वक्तव्य केलं.
जे जानेवारी 24 मध्ये केलं तेच.
हे 24 जानेवारीला 1.5 वर्षापूर्वी केलं ते. आता आपण एकेका मुद्द्यावरती जाऊया, कारण की सगळ्या मागण्या मान्य झाल्या.
येस येस
मला तर राष्ट्रवादीचे काही लोक म्हणजे नगरसेवकांपासून त्यांचे जिल्हा अध्यक्षांपर्यंत सगळ्या लोकांचे मला मेसेज येत आहेत की भाजपाचं नाक कापलं, फडणवीस वाकले, मराठे जिंकले, एक मराठा लाख मराठा वगैरे काय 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 येत आहे मला मेसेजेस.
नाही, आता तर एकाने लिहिलंय की एक मराठा लाख मराठा, लाख मराठा एक ब्राह्मण.
नाही, ते हे बाजू लिहितं, हे लोक लिहितात, आपल्या बाजूचे लोक असं म्हणून पण. तर वाशी आणि आझाद मैदान ह्याच्यातल्या आपण तुलनात्मक गोष्टी सांगू. मुद्दे, जे मुद्दे काल मान्य करण्यात आले, पुन्हा थोडं मोठ पुन्हा हां,
पुन्हा, that's very इम्पॉर्टंट.
सगळे मुद्दे जानेवारी 2024 मध्ये वाशीमध्ये पण तेच मुद्दे चर्चेत होते, चर्चेला गेले होते एकनाथ शिंदे आणि जरांगे साहेबांमध्ये. आता आपण त्यातल्या एक एक मुद्द्यावरती येऊया. कालचा सगळ्यात मोठा विजय झालाय असं जे म्हणतात त्यांचा, की implementation of Hyderabad gazette. Hyderabad गॅझेटियरचं implementation करून त्याच्यातल्या कुणबी नोंदी शोधून त्या नोंदीच्या अन्वये आपण मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट द्यायला लागूया असं काल आम्ही लागू, इमिजिएटली लागू असं विखे पाटलांनी काल कबूल केलं त्यांच्या उपसमितीने. वाशीत काय झालेलं होतं? वाशीत पण हाच डिमांड होता की हैदराबाद आणि सातारा गॅझेटमध्ये असलेल्या नोंदी तुम्ही तपासून त्यांना ताबडतोब हे द्या, कुणबी सर्टिफिकेट द्यायला लागा, प्रमाणपत्र द्यायला लागा. त्यावेळेला एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं की यातल्या तांत्रिक अडचणी काय आहेत का हे आम्ही बघू आणि तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ते इम्प्लिमेंटेशन करू. त्यावेळेला एकनाथ शिंदे म्हणालेले होते आम्ही इम्प्लिमेंटेशन करू. आता 1.5 वर्ष झाल्यानंतर यांनी काल सांगितलं की आम्ही लगेच इम्प्लिमेंटेशन सुरू करू. यातला पार्ट 2 आता सांगतो, तो GR आपण बघूया.
2024च्या GR मध्ये हे लिहिलेलं होतं की आम्ही तांत्रिक अडचणी तपासून त्याचं काय म्हणतो इम्प्लिमेंटेशन कसं करायचं हे बघू. कालच्या GR मध्ये स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे, पात्र व्यक्तींना कुणबी सर्टिफिकेट देण्याचं आम्ही लगेच सुरू करू. आता ह्यातला कळीचा मुद्दा तो शब्द पात्र.
Correct correct correct.
जे पात्र आहेत त्यांनाच आम्ही देऊ.
मग ते आधी पण तेच होतं.
ते आधी पण तेच सांगत होतं सरकार, काल पण त्यांनी तेच सांगितलं.
यांना अपात्रता सुद्धा केवळ मराठी आहेत ते कुणबी आहे म्हणा म्हणतो, तर कुठे झालं?
आणि ते नाही झालेलं काही, तसं काही सरकारने कबूल केलेलं नाही.
हो,
एक दुसरा, 58 लाख परिवार असे होते की ज्यांना आयडेंटिफाय केलं होतं की ज्यांच्या नावाने कुणबी नोंदी आहेत, तर त्यांना ताबडतोब सर्टिफिकेट द्या असं त्यावेळेला वाशीमध्ये एकनाथ शिंदेना सांगितलेलं. एकनाथ शिंदेनी कबूल केलेलं की ह्यामधल्या पण तांत्रिक अडचणी काय असतील त्या बघून आम्ही ती सर्टिफिकेट द्यायला सुरुवात करू लगेच. आता काल तक्रार यांनी ही केली होती जरांगेंनी की त्यातल्या बऱ्याच लोकांना अजूनही सर्टिफिकेट मिळाली नाही, म्हणजे खूप लोकांना, तर ती सर्टिफिकेट कृपया तुम्ही लगेच द्यायला सुरुवात करा. तर यांनी सांगितलं की आम्ही ती लगेच द्यायला सुरुवात करू आणि महिन्याभरात ते पूर्ण करू. महिना का 2 महिने ते
ठीक.
हेच झालं, म्हणजे जे आधी सांगितलेलं होतं आणि आता ह्याच्यामध्ये काही विशेष फरक नाहीये.
सर, हा तुम्ही जो सांगताय ना मुद्दा की जानेवारी 24 मध्ये एकनाथ शिंदेच्या बरोबरच्या वाटाघाटी यशस्वीता, गुलाल, कबुली जबाब, मान्यता याचीच ती रंगीत तालीम झाली. काल फायनल ड्रामा झाला, स्क्रिप्ट तेच, डायरेक्टर बदलला.
फायनल ड्रामा झाला, तेच राहिलंय, बदलला.
करेक्ट.
आता आणखीन पुढे जाऊ. साताऱ्याचं पण जे होतं त्यावेळेला पण त्यांनी तेच सांगितलेलं, आम्हाला त्यातले तांत्रिक मुद्दे शोधायला लागतील. काल फरक एवढाच झाला, काल शिवेंद्रराजे भोसले तेच बोलले जरांगेंना की यातले मुद्दे आम्ही शोधून काढू, काही तांत्रिक असले त्या अडचणी दूर करू, मला 15-20 दिवस द्या. तेव्हा जरांगे साहेबांनी मोठ्या मनाने त्यांना सांगितलं की 15-20 दिवस काय, तुम्ही महिना घ्या आणि मग साताऱ्याचा पण गॅझेट लागू करा. तर ते त्यांनी काल ॲग्री केलेलं आहे,
सर, ऑलरेडी जरांगेंनी 40 दिवस, 80 दिवस, 120 दिवस, 150 दिवस, 200 दिवस दिलेले आहेत त्यांना.
दिलेले होते.
अहो, जानेवारी 24
आणि आज आपण सप्टेंबरमध्ये आहोत.
परत शिवेंद्रराजे तेच म्हणतायत.
तेच म्हणतायत की आम्हाला थोड्या तांत्रिक अडचणी, ही विटंबना आहे.
ही विटंबना नाही का?
पण मी म्हणून म्हणतो की काय मिळालं, कशाला अट्टहास हा सगळा केला, मुंबईकरांना वेठीस धरलं, त्रास झाला.
मग नाही, ते नका बोलू, पण काय मिळालं?
आणखीन एक जो सगळ्यात मेन मुद्दा आहे त्यांचा की कुणबी आणि मराठा हे एकच आहेत आणि सर्व मराठांना कुणबी सरसकट यांना हे द्या.
सरसकट.
तर त्या बाबतीत सरकारने क्लिअरली सांगून टाकलं होतं की सरसकट आम्हाला देता येणार नाही, कारण की सुप्रीम कोर्टाचा तसा निर्णय आहे.
आणि त्यामुळे आम्ही सरसकट देऊ शकत नाही. काल तो मुद्दा अडचणीचा झाला असता म्हणून विखे पाटलांनी त्याला बायपास करण्यासाठी सांगितलं की आम्हाला 2 महिने द्या, ह्यामध्ये आपल्याला काही तोडगा निघू शकतो का आम्ही बघतो. तर जरांगे यांनी ते ॲग्री केलं.
सर, एक वर्ष तुम्हाला तोडगा नाही काढता आला तर 2 महिन्यात काढणार?
नाही, आता नाही, आता मी तुम्हाला हेच सांगतो, माझ्याकडे आत्ता आहे, आपण यांना दाखवू शकतो आपल्या यांना. सुप्रीम कोर्टाची आणि हायकोर्टाच्या 2 ऑर्डर्स आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी क्लिअरली म्हटलेलं आहे की कुणबी आणि मराठा एक नाहीत आणि त्यांना एकत्र म्हणणं हा जगातला हायकोर्टाचं वाक्य आहे की कुणबी आणि मराठा एक आहे म्हणणं म्हणजे हा जगातला सर्वात मोठा मूर्खपणा आहे, असंच टायटल आहे.
हो हो हो
मी ते दाखवतो तुम्हाला ह्याच्यावरती, आपल्या प्रेक्षकांना पण आपण दाखवूया.
हो, तुमच्या फेसबुकवर पाहिलं सकाळी मी.
आता आणखीन जो मुद्दा होता वाशीतला, त्यांनी काय सांगितलं की शिंदे कमिटी, जस्टिस शिंदेना अपॉइंट करा म्हणून यांनी सांगितलं जरांगे यांनी, आणि त्यांनी कमिटी नेमा आणि वंशावळ जी मराठ्यांची आहे ती शोधून काढण्यासाठी आणि त्याच्याबद्दल रेकमेंडेशन देण्यासाठी शिंदे कमिटी. काल काय ठरलं, ती शिंदे कमिटी सरकारने अपॉइंट केली होती. काल जरांगेंनी काय सांगितलं की त्या शिंदे समितीकडे बसायला ऑफिस नाही आहे, तर त्यांना नीट ऑफिस द्या, त्यांना स्टाफ द्या. तर त्यांनी हो सांगितलं. आणि मग विखे पाटील म्हणाले की ते आम्ही ऑलरेडी तरतूद केली आहे त्यांच्या ऑफिसची वगैरे, आणि नाही ते होईल आता.
<laughs> पण झालं नाही.
आणि आम्ही त्यांना ऑलरेडी 30 जूनपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे की तोपर्यंत आम्हाला तुमचं ह्या, आपण आता आहोत सप्टेंबर महिने, अजून 9 महिन्याची त्यांना मुदतवाढ राहिली.
ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, February, March, April, May, June. Oh God.
त्यामुळे
म्हणजे शिंदे समिती परत वर्षभर चालणार जवळजवळ.
ती चालणार, मग त्यामुळे तोही मुद्दा आहे तिथेच राहिला. बाकी जे मुद्दे होते छोटे होते, म्हणजे जे लोक मृत्युमुखी पडले दुर्दैवानी, जे आंदोलक, त्यांना फायनान्शियल एड, त्यांना नोकरी, तर त्याची तरतूद करू म्हणून सरकारने सांगितलं.
ते ठीक आहे, त्यांना मानवतावाद.
सगळ्या आंदोलकांवरती ज्या केसेस झालेल्या आहेत ठिकठिकाणी त्या विड्रॉ करा, त्या त्यांनी सांगितलं आम्ही 30 तारखेपर्यंत विड्रॉ करू. आणि
त्यात एक मेख आहे माहितीये का, 5 लाखापेक्षा जास्त नुकसान झालं असेल तिथे नाही विड्रॉ करणार.
नाही ते कालचं ह्याच्यामध्ये त्याची काहीच बोलणं झालेलं नाही अजून, कारण त्याला वेगळा GR करू म्हणून त्यांनी सांगितलं, तो अजून GR आला नाही आहे.
आणि खुलासा आलाय हा,
आणि प्रमाणपत्र जी देण्याची प्रोसिजर आहे ती थोडी शीघ्रगतीने करा, तर ती आम्ही शीघ्रगतीने करू. 90 दिवसात यापुढे आम्ही एन्शुअर करू की ती प्रमाणपत्र दिली जातील, जे असं त्यांचं म्हणणं आहे.
जी गेले वर्षभरात देऊ शकले नव्हते.
तर थोडक्यात काय, इथे ना कोणाचा जय ना कोणाचा पराजय, परिस्थिती जैसे थी होती जैसे थीच आहे. आणि हे इतकं स्पष्टपणे बोलायचं होतं म्हणून मी ते म्हटलं सत्यम ब्रूयात.
सर आता एक प्रश्न विचारतो. नाही नाही नाही, तुम्ही बोललात चांगलं केलं. एक प्रश्न विचारतो तुम्हाला, ज्याची मला भीती वाटते आणि ज्याची मला चाहूल लागलेली आहे, या सगळ्याला हायकोर्टातून
मी त्या विषयावर येणार आहे,
ते मिळणार आहे अशी माझी माहिती आहे.
मी या विषयावरती आहे, मी या विषयावर येतो.
या.
आज सकाळी असीम सरोदे सुप्रीम कोर्टातले वकील आहेत, जाणकार चांगले वकील आहेत आणि ते जरांगेंच्या बाजूचे आहेत, किंवा आपण दुसऱ्या बाजूने बोलायचं ते भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विरुद्ध आहेत. तर त्यामुळे यांनी काही केलं की त्याला विरोध करायचा त्यांचा गुणधर्म आहे. आणि त्यांनी आज एक मुलाखत दिली, त्यात त्यांनी सांगितलं की काल जरांगेंची लीगल टीम जी होती त्यांनी मला तो मसुदा पाठवला व्हॉट्सॲपवरती आणि सांगितलं की आम्हाला लगेच कळवा तुमच्या काय ऑब्झर्वेशन्स आहेत आणि काय सूचना असतील तर. पण मी सूचना पाठवेपर्यंत त्यांचं सगळं संपून गेलं होतं, त्यामुळे माझ्या सूचना त्यांच्यापर्यंत पोहोचू शकल्या नाहीत. आता मला ह्यामध्ये एकच ग्रे एरिया दिसतो की एवढा मोठा आंदोलन, एवढा मोठा विषय, त्याचा एवढा मोठा मसुदा, त्याच्यावरती एखादी गोष्ट घडणार का नाही घडणार आहे, तर ती पाठवायला यांना वेळ का लागला? किती बिझी असला मनुष्य तरी तो तेवढा वेळ काढून, कारण की यांनी विश्वासाने पाठवलेलं की तुम्ही आम्हाला लगेच कळवा म्हणून.
आणि प्रथमदर्शनी काही निरीक्षणं नोंदवू शकले असते.
आणि हे जे म्हणतात की मला भीती वाटत होती तसंच झालं, मी आज जे सरोदे म्हणत होते, तर मग तुम्हाला जी भीती वाटत होती ती तर आधी नोंदवून पाठवून द्यायची तुम्ही, ती पण त्यांनी नाही केली. म्हणजे काय की हा जो खेळ आपण म्हटलं तर खेळच म्हणूया, जो मुंबईकर जनतेशी झालाय तो जरांग्यांनी केला का सरकारनी केला का दोघांनी मिळून केला, हा एक वादाचा विषय होऊ शकतो, चर्चेचा वेगळा विषय होऊ शकतो.
हो,
पण मी जे आधी म्हटलं होतं की हायकोर्टाने जेव्हा 26 ऑगस्टला आदेश काढला होता की जरांग्यांना वाशीत थांबवा, त्यांना मुंबईत येऊन देऊ नका, आणि न्यायालयीन अवमान झालेला आहे.
त्याचा खरं म्हणजे न्यायालयाने अवमान झालेला आहे.
आणि काल जेव्हा सरकारच्या बाजूनी ते अटॉर्नी जनरल सांगत होते की हे लोकांनी तुमच्या न्यायालयाच्या आदेशाचं व्हायोलेशन केलं आहे आणि त्यांनी अवमान केला न्यायालयाचा, न्यायालयाने यांना फटकारलं की अवमान तर तुम्ही पण केलाय, आम्ही तुम्हाला बाहेर थांबवायला सांगितलं, यांना आत यायची परवानगी का दिली,
दुसरी गोष्ट, ज्या वेळेला मुदत 2:40ची संपली त्यावेळेला विखे पाटील हे जाऊन बसले, याचा अर्थ बेकायदेशीर झालेल्या आंदोलनाच्या स्थळी यांनी जाऊन वाटाघाटी केल्या, म्हणजे विखे पाटील पण झाले ना.
ह्याने वाटाघाटी केल्या सगळ्याच त्याच्यामध्ये. त्यामुळे हो, त्यामुळे हे सगळं आता झाकलं जाईल,
नाही, मराठ्यांना आरक्षण मिळावं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आहेत जागच्या जागी, आपला कोणाला विरोध नाही आणि आपला काही देणं घेणं पण नाही.
देणं घेणं नाही आपलं.
त्यांना आरक्षण मिळालं नाही मिळालं काय झालं तरी ज्या वर्गात नेने थत्ते आहेत त्याच्यानं काही फरक नाही. मला एक आणखीन आश्चर्याची गोष्ट अशी वाटली की भांडण होतं OBC आणि मराठा यांचं, त्यात सगळ्यात जास्त मसमत जर कुणी केली असेल तर महाराष्ट्रातल्या तथाकथित ब्राह्मणांनी, ती फडणवीसांमुळे.
मचमच, प्रचंड इन्व्हॉल्वमेंट.
नाही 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 नाही
काय घेणं आहे तुम्हाला, इकडे येऊ तिकडे येऊ, तुम्हाला काय फरक पडणार याचा?
नाही, याचं कारण एकच आहे, लोकांना फडणवीसांच्या बद्दलचं प्रेम आणि त्यांचं काही होऊ नये ही चिंता किंवा भीती.
हो, पण ते ब्राह्मणांनी अंगावर घेता घेता असं परिस्थिती आली की आता मराठे तर ठोकायला सुरुवात केली तर ओबीसीने नाही ब्राह्मणांनाच ठोकतील, इतकं अंगावर घेतलं ब्राह्मणांनी.
हे तो मूर्खपणा होता ॲक्च्युली. हां, मी तुम्हाला सांगतो की मी जेव्हा कन्सिस्टंटली या विषयावर लिहित होतो, मी शक्यतोवर बॅलन्स राखण्याचा प्रयत्न केला की दोन्ही बाजू द्यायच्या आणि एका बाजूकडे झुकतंय माप कुठेही द्यायचं नाही. ते मी मला जमलं तेवढं मी राखलं, तरीसुद्धा मला ट्रोलिंग झालं. एका दिवसात माझ्या व्हॉट्सॲपच्या ह्याच्यावरती 87 मेसेज आले, तू बाहेर पड, तू समोर ये, काय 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 लिहिलेलं होतं त्याच्यामध्ये. तर जर का मला होऊ शकतं तर तुम्ही जे बोलताय किंवा सांगताय ते मी इमॅजिन करू शकतो की खरंच किती लोकांचं भावनिक इन्व्हॉल्वमेंट दोन्ही बाजूंचं होतं.
नाही नाही, गंमत अशी झाली,
मराठ्यांना असं वाटत होतं की आपल्या विरुद्ध बोलणारा माणूस म्हणजे त्याला तो आम्हाला आरक्षण द्यायचं नाही आणि मग आरक्षण द्यायचं नाही असं म्हणणाऱ्याला आपण विरोध केला पाहिजे किंवा ठोकला पाहिजे, हे त्यांची
मृत्यूदंड दिला पाहिजे.
असो
नाही नाही, याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे की ज्या आरक्षणाच्या देण्याघेण्यामुळे फरक नाही पडत अशा ब्राह्मणांनी वाजवीपेक्षा जास्त उतावळेपणा दाखवून मचमच केली फार, त्यांनी गप्प बसायला पाहिजे होता. हा प्रश्न ते दोन समाज सोडवतील, सरकार सोडेल, जरांगे सोडेल, हाके सोडवतील, तुम्हाला देणं घेणं नाही. आणि एक तर असं आहे की आरक्षणामध्ये तुम्ही नाहीच आहात. सर, काल मला एक आणखीन मेसेज आला एका मोठ्या विद्वान माणसाचा, नाव सांगितलं गोंधळ होईल, तो मार खाईल परत, ऑलरेडी एक पोलीस घेऊन फिरतोच आहे तो. <laughs> त्याने सांगितलं की 3.5% ब्राह्मण ही मिथ आहे, प्रत्यक्षात आता 1.5%च आहे.
असू शकतात असेल.
खरंच आहे. तो म्हणाला आहेत कुठे येतात इथे? एक तर ब्राह्मणांनी पोरं काढणं बंद केलं.
बरोबर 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 बरोबर
पहिल्यांदा जी संख्या होती त्यावेळेला 8-8, 9-9 पोरं असलेले होते ब्राह्मण, 3.5%. आता एक काढता काढता मारामारी झाली आहे, दुसरं आणत नाहीत मोठ्या मुश्किलीने.
बरोबर.
परत आलेलं पोर 17 वर्षाचा 18 वर्षाचं झालं की अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलियात जात आहे.
अमेरिकेला
आज पुण्यामध्ये सर स्थिती अशी आहे की जेवढे ब्राह्मण आहेत त्यांच्यापेक्षा जास्त ब्राह्मण त्यांचीच पोरं परदेशात आहेत.
खरंय.
त्यामुळे तुमचं देणं घेणं नाही आहे, तुमचं आरक्षण अमेरिकेत आहे.
तर या आरक्षणाच्या विषय अजून या मराठा आंदोलनाच्या मध्ये मी एक गोष्ट सांगतो. काल मला रात्री माझे 4-5 कोकणी मित्र आहेत त्यांचे फोन आले की म्हणे हे फक्त मराठवाड्या लोकांसाठी आहे का, आम्ही कोकणातले पण मराठा आहोत, आमचं काय होणार? म्हटलं तुमचं काही होणार नाही, तुम्ही आहात तसेच बसा म्हटलं, तुम्ही काही बोलणार नाहीत. विदर्भातल्या मराठ्यांचं काही होणार नाही, कारण की विदर्भातले जे मराठे होते त्यांनी बऱ्याच वर्षी कुणबीची सर्टिफिकेट घेऊन ठेवली होती.
ऑलरेडी कुणबी केलेलं आहे.
त्यामुळे ह्या नोंदी हैदराबादच्या ज्या आहेत त्याचा फायदा मुख्यतः मराठवाड्यामधल्या लोकांना होईल.
मराठवाड्यात. पण सुरुवात केली ना त्यावेळेला जरांगे मराठवाड्याबद्दल बोलत होते.
आणि साताऱ्याचं दिलं जर का तर तो फायदा पश्चिम महाराष्ट्रामध्ये होईल.
पश्चिम महाराष्ट्र.
पण यातलं एकच आहे, पुन्हा सांगतो, अधोरेखित करतो, वेळ संपू नये माझ्या आधी म्हणून, की पात्र हा जो विषय आहे, पात्र हा जो सब्जेक्ट आहे, त्याच्यामध्ये म्हणजे ते onus has come to the person.
म्हणून हां, त्या
म्हणजे जे जरांगेंना ह्या वेळेला पटवता आलं सरकारला, जे हायकोर्टाने सांगितलंय की आम्ही जेव्हा प्रमाणपत्र देतो ती वैयक्तिक माणसांना देतो, ते पण कधी की तो पुरावा घेऊन येतो आणि आमच्याकडे ते पत्र मागतो त्यावेळेला देतो.
जात कुळी वगैरे वगैरे.
आम्ही अख्ख्या समाजाला, अख्ख्या कम्युनिटीला देऊ शकत नाही, देता येणार नाही. तर तेच आता होणार आहे. ज्याला कोणाला सर्टिफिकेट पाहिजे तू ये, पुरावा दे आणि घेऊन जा.
चल, शेवटचं वाक्य बोलतो मी की माझ्या एका ज्या मित्राशी मी बोललो त्यांनी आत्तापर्यंत सांगितलेले कोर्टाबाबतचे अंदाज बरोबर ठरलेले आहेत. त्याने असं सांगितलं आहे की आता जे काय सरकारने केलं त्याला स्टे मिळणार. बघूया काय होतं. उद्याही आम्ही परत भेटणार आहोत, आणखीन चर्चा करू. मग त्यावेळेला आपण OBC प्रश्नावर आज जे वादळ पेटलंय त्याच्याबद्दल बोलू. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.